मुंबईसह राज्यभरात धुळवडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. कोळीवाड्यातही धुळवडीचा उत्साह दिसून येत आहे. समुद्रकिनारी सुशोभित होड्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मच्छीमारी व्यवसायात चांगली समृद्धी यावी, अनिष्ट सगळं नाहीसं व्हावं अशी प्रार्थना कोळी बांधव करत आहेत. रायगड जिल्ह्यात होड्यांवर पताका लावून फुलांच्या माला सजवून पारंपरिक गाण्यांवर कोळी बांधवांनी ताल धरत धुळवड साजरी केली.
होळीचा जो साजरा असतो तो आम्ही सर्व लाफ्टर क्लब चौपाटी आणि प्रियदर्शनी गार्डनमधले सर्व सिनियर सिटीजन एकत्र येऊन हा जो आनंद आम्ही घेतो, फार एकमेकामध्ये मजा करतो आणि सर्वही एकत्र म्हाताऱ्यांनाही आनंद देतो आणि असेच अजूनही तरुण वाटतो आहोत.
विशेष मुलांसाठी आता त्याच्यात अनेक प्रकारची मुलं येतात, आमची दिव्यांग असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतील, अशा विशेष मुलांच्या सोबत ज्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं सण उत्सव हा नसतो, किंबहुना त्यांना साजरा करता येत नाही परिस्थितीमुळे, जी आज नशिबानं म्हणूया त्यांच्यावरती ही परिस्थिती असते की त्यांना असे सण उत्सव साजरे करता येत. त्यांच्याबरोबर सातत्यानं 30 वर्ष हा आपला एक पवित्र सण साजरा केला जातो आणि मी दरवर्षी न चुकता या उत्सवामध्ये सहभागी होतो. म्हणून हे आमच्या शहराचं एक वैशिष्ट्य आहे.
Bureau report, TV1 India.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए Tv1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।